बायबलमधील स्तोत्र एकशे सत्तावीसमध्ये देवाचं वचन असं सांगतं की परमेश्वर जर घर बांधत नाही तर बांधणाऱ्यांचे श्रम व्यर्थ आहे. परमेश्वर जर नगर रक्षित नाही तर पहारेकराचे जागरण व्यर्थ आहे. काय शिकतो आम्ही या वचनातून? या वचनातून आम्ही एकच गोष्ट शिकतो प्रियांनो. प्रत्येक वेळेस आम्ही कुठली पण गोष्ट करताना हे म्हणतो, हे मी केलं, ते मी केलं, घर मी बांधलं, घरात मी सिक्युरिटीसाठी मी कॅमेरे लावले, घरात बाहेरच्या साईडला मी पहारेकरी ठेवले. या सगळ्या गोष्टी जरी आम्ही केल्या तरी आपण जेव्हा पाहतो तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की आम्ही पूर्णतः आमच्या घराचं किंवा आमच्या जीवनाचं, आमच्या जीवनातल्या प्रत्येक कुठल्याही गोष्टीचं संरक्षण आम्ही नाही करू शकत प्रियांनो. जर तो परमेश्वर आमच्यासोबत असेल तरच सगळ्या गोष्टी आमच्या जीवनात आम्हाला शक्य आहेत. परमेश्वराशिवाय कुठली भरभराट आमच्या जीवनात राहू शकत नाही. जर तो असेल तर सगळ्या काही गोष्टी शक्य आहे. पण आत्ता जर आम्ही जगाकडे पाहिलं तर प्रत्येक व्यक्ती मी केलं, मी केलं, मी केलं हे म्हणत असतो, पण त्याला हेच कळत नसतं की हे जे मी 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 त्याच्या जीवनातलं आहे, तो मी जर त्याच्या जीवनातून निघून गेला तर जे खरे आशीर्वाद आहे ते त्याला ते कितीतरी पटीने अधिक मिळू शकतात. पण ह्या मीमुळं तो देवाच्या आशीर्वादांपासून वंचित राहतो, त्या देवाच्या भरभराटीपासून वंचित राहतो. कदाचित जगातले सगळे आशीर्वाद तुम्हाला मिळत असतील, पण तुम्हाला मिळणारी शांती, तुम्हाला मिळणारा खरा आनंद, तुमच्या घरातलं असलेलं प्रीतीचं वातावरण, तुमच्या घरात असलेली शांती ही केवळ त्या परमेश्वराच्या दयेने आणि कृपेनेच तुम्हाला प्राप्त होऊ शकते. आज अनेक लोक या जगामध्ये जगत आहे प्रियानो. मोठी मोठी घरं त्यांची आहे, पण त्या घरात राहायला कोणी नाही. सुंदरसे त्यांच्या घरामधल्या वस्तू आहेत, पण त्या वस्तूचा वापर करायला कोणी नाही. सुंदरसा बेड त्यांच्यासाठी आहे, पण त्या बेडवर त्यांना झोप येत नाही. तर काय उपयोग प्रियानो या गोष्टीचा? सगळं असूनही जर तुम्ही निराशेत आहात, सगळं असूनही तुम्हाला जर त्या गोष्टीचा आनंद तुम्ही घेऊ शकत नसाल तर तुमचं हे सगळं करणं व्यर्थ आहे. आणि म्हणूनच परमेश्वराचं वचन असं सांगतं की परमेश्वर जर घर बांधत नाही तर बांधणाऱ्याचे श्रम व्यर्थ आहेत. परमेश्वर जर नगर रक्षित नाही तर पहारेकराचे जागणे व्यर्थ आहे. खरोखरीच आम्ही कुठल्याच गोष्टीचं संरक्षण आपल्या स्वतःच्या इच्छेने किंवा स्वतःच्या कर्तृत्वाने काहीच करू शकत नाही. जगाच्या परिस्थितीकडे पाहिलं तर प्रियांनो, हे निसर्ग डळमळीत होत चाललेलं आहे. कधी कुठे भूकंप होतं, कधी कुठे अग्नी भडकतो, तर कुठे अचानक इतका पाऊस पडतो की त्या पावसाने सगळं उद्ध्वस्त होऊन जातं.
काय शिकतो आम्ही या गोष्टीतून? आम्ही एकच शिकतो की या सगळ्या परिस्थितीमध्ये आमचं स्वतःचं संरक्षण करण्याचं कुठलंच सामर्थ्य आमच्यामध्ये नस नाही प्रियानो. जर तो परमेश्वर आमच्यासोबत असेल तर मग परिस्थिती कशी पण येऊ द्या, कुठल्याही परिस्थितीत जरी असलो तरी आम्हाला माहिती आहे की आमचं रक्षण करणारा आमचा परमेश्वर आमच्यासोबत आहे. आमच्या जीवनातली प्रत्येक भरभराट करणारा परमेश्वर आमच्यासोबत आहे. तो प्रभू येशू जर माझ्यासोबत आहे तर मी निराश होणार नाही, मी दुःखी होणार नाही, मी कष्टी होणार नाही, कारण मला माहीत आहे या परिस्थितीतून मार्ग काढणारा जिवंत प्रभू येशू ख्रिस्त माझ्यासोबत चालत आहे. आणि म्हणूनच त्याचं वचन सांगतं की मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. मग का आम्ही या जगातल्या गोष्टींचा विचार करायचा? का मी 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 माझ्या मनात ठेवायचा? या मीला आपल्या जीवनातून काढून टाकूया आणि आपला भार त्या प्रभूवर टाकूया आणि त्याला म्हणूया, माझ्या घराचं रक्षण करणारा तू आहे, माझ्या घराचं सर्वस्व तू आहे, माझ्या जीवनातलं सर्वस्व तू आहे. आणि जेव्हा आपल्या जीवनाचं सर्वस्व तो होतो मग आम्हाला कुठल्याच गोष्टीची काळजी करायची गरज पडत नाही, कुठल्याच गोष्टीची चिंता करायची गरज पडत नाही, कारण आमचा भरोसा आम्ही अशा व्यक्तीवर टाकलेला आहे की जो आम्हाला आमच्या जीवनात कधीही निराश करत नाही. तो प्रभू येशू ख्रिस्त जर तुमच्या आणि माझ्यासोबत असेल प्रियानो, तर मग अशक्य गोष्टी आमच्या जीवनात झाल्याशिवाय राहणार नाही. देवबाप करो, आपण कुठल्या समस्येत आहात मला माहीत नाही, कुठली परिस्थिती आपल्या जीवनात आहे मला माहीत नाही, पण मला एकच माहिती आहे, ज्याचं लक्ष त्या प्रभू येशूकडे आहे, ज्याचं लक्ष त्यांनी, ज्याचे नेत्र ज्यांनी त्या प्रभू येशूकडे लावलेले आहे, तो जीवनात कधीही निराश होणार नाही. जरी मी सांगितलं तर अनुभव घेण्याचं काम तुमच्या हातात आहे प्रियांनो. अनुभव घेऊन पहा की प्रभू येशू किती चांगला आहे.